मित्रांनो, मी इथं आज ना पत्रावर आलेलो आहे. आमच्या घराची लाईट गेली बघा आणि प्रणवला बोलवलं होतं, तो पण नाही आलाय. मी एकटाच इथं पत्रावर येऊन बसलो. पा खाली काहीच नसून दिसत तुम्ही, पूर्ण पत्र आहे तिथं. इतकं भेव वाटतंय मित्रांनो मला सध्या. प्रणवला आवाज दे, थांबा. किती वेळचा मी एकटाच बसलेलो आहे. आता भीती वाटायला लागली, एक तर आवाज यायला लागला. प्रणव कुठे गेला काय मी? प्रणव, प्रणव, अय प्रणव. मित्रांनो, आता एक शेवटचा आवाज देऊन बघू, आला तर ठीक आहे, नाही तर मला भीती वाटते मित्रांनो. इथं पाहतो मी, इथं आवाज यायला लागलाय मित्रांनो. ॲडव्हान्स प्रणव
ए, आलो ना बाबा, दम ना.
आला मित्रांनो.
मला लागलं रुद्रा.
प्रणव मित्रांनो आला. प्रणव, आता थोडं चांगलं वाटतंय मला. इतकं भीती वाटते बघा तुम्ही कसं वाटतंय इथं. तुम्ही जर फसले मित्रांनो इथं तर काय होईल?
कसं काय फसन?
पाह्यो आलेला आहे. हे चल आहे बाबा, बस पटकन.
इथून सटकला पाय तो.
आम्ही वरतून आलोय खाली. आम्हाला सांगितलंय आबानी की लाईट आल्यावर ना इथं करंट उतरतो. हे जे वायर होतं का बाजूला, तिथं वायर होतं एक, तिथं करंट उतरतो. त्याच्यामुळं आम्ही इथं आलोय आता गच्चीवर. इथं पण पूर्ण अंधार आहे मित्रांनो, खालीपर्यंत पूर्ण अंधार आहे.